बारा कधी चॉकलेट घेतली दाखव.
मित्राला दिला मी.
बापरे बाप, कार तुला मोठा होऊन काय होत आहे? फौजी होत आहे. शाबास भाई के लिए एक लाईक बनताय. पाहिलं काय बोलतो, मोठा होऊन काय होत तुला? इंजिनियर होत आहे ना, मोठा होऊन काय होशील तू? तुला काय होत आहे?
अभ्यासात फुल मार्क.
नंबर अभ्यास काय होशील मोठा होऊन? मोठा होऊन काय होशील बोल? रायडर. बापरे बाप, सक्षम बोलते मोठा होऊन रायडर होईल. काहीतरी नवीन रेडी. नमस्कार मंडळी, स्वागत तुमचा नवीन एका व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग आपला स्वातंत्र्य दिनाचा आहे. तर आपण चाललो मराठी शाळेत चाललो आपली. मी लहानपणी तिथेच शिकलेलो आहे, तर मी तिथे चाललो, तुम्हाला दाखवतो. चला, जास्त टाइमपास नाही करता, डायरेक्ट आपण जाऊ चला स्वातंत्र्य दिनाला. मीत भाई बघा सजावट करते इथं, फुगं बिगं लावून शाळेची पद्धतची सजावट. बँड बघा, फुल बँड चालू. काय आहे? शाबास! मीत भाई, मीत भाई, कतवीलास कतवीलास कतवीलास? पाचवीलास काय? अभ्यास अभ्यास करतोस का नाही मग? आणि उद्या उद्या आहे. न मोठा होऊन काय होशील तू? तुला काय होत आहे? युट्यूबर होते काय? मीत भाई बघा युट्यूबर होते आपल्यासारखा. ठीक आहे, क्रिकेटर होते काय? तुझं नाव काय बाबू? तुझं नाव काय? कतवीलास? तुला मोठा होऊन काय होत आहे? फौजी होत आहे. शाबास भाई के लिए एक लाईक बनताय. आपल्या गावात पहिलाच असेल असा त्याला फौजी होत आहे असं मला तर वाटतंय. ए, वाजव ए, वाजव. शाबास. रेडिओ का रेडिओ, शाबास. फुल जल्लोष. हे बघा बारकी बारकी पोरं आहेत. फुल अभ्यास. रेडिओ आला, रेडिओचं नाव काय? रेडिओला बँड घेऊन वाजवलाय वाटतं आज कसबी. अरे निशी भाई, निशी भाई आला आपला आज झेंडा उतरला. कितवीला तू? पहिलीला. अभ्यास करतोस का नाही? नंबर.
यो आमचा आहे तो चौथीचा वर्ग आहे. इथं अभिवासा तू इथं प्रार्थना बिर्थना व्हायची आमची. न यो तुझं नाव काय? सक्षम भाई. सक्षम भाई कितवीलास? तिसरीला काय? अभ्यास करतोस का नाही? इकडे यो आता कितवीचा वर्ग आहे? पाचवीचा आहे का? आम्ही होतो तो यो आम्हाला चौथीचा वर्ग होता. यो कितवीचा वर्ग आहे? दुसरीचा काय? न तो कम्प्युटरचा आहे काय? यो आता दुसरीचा वर्ग आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा इथं बेंच बी आहे. आम्हाला पहिले बेंच पण नव्हतं. बस बेंच बस जा. सक्षम भाई अभ्यास करतोस का नाही? दंबर अभ्यास काय होशील मोठा होऊन? मोठा होऊन काय होशील बघ? रायडर. बाप रे बाप, सक्षम बोलते मोठा होऊन रायडर होईल काय ते नवीन आहे युनिक. तर ह्यो दुसरीचा वर्ग आहे. बघू शकतो इथं टीव्ही पण आहे. इथं सगळा पोरांना अभ्यास पण शिकवला जाते. नाही बघा मस्त. आणा आली बघा झेंडा वंदनला. हे तुला स्कूल नाही काय? तुला शाळा नाही?
हॅलो, गीत मंच उजव्या बाजूला गीत.
ऐकत
मंजित योगेश नाईक यांच्याकडून खाऊ आलेला आहे.
ही लवकर चालते आज 6 वाजता.
कोण?
तुला घेऊन येतो ना शाळेत मुद्राला.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलो आहोत. शिक्षण शिक्षिका लीलाबाई दत्तात्रय पाटील, मदतनीस, वकील, डॉक्टर्स, इंजिनियर्स, तरुण वर्ग, सर्व मंडळांचे अध्यक्ष, सदस्य,
आलाच का?
जय.
सदस्या, महाविद्यालयीन कॉलेज उपस्थितांचे, मान्यवरांचे, आबालवृद्धांचे पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करून आपल्या या राष्ट्रीय सणाच्या सोहळ्याला आपण सर्व जमलात, तुमचं खरंच स्वागत आहे. आणि श्रीकृष्ण जन्म अष्टमीचे उपवासाचा आज दिवस, त्याबद्दल सुद्धा हार्दिक शुभेच्छा.
सावधान, ध्वज लीडर अपनी ड्यूटी पर चल दो.
तनुज भाई आला बघा झेंडा आणला.
चॉकलेट नाही भेटत, चॉकलेट भेटतात.
एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
हाथ नीचे, एक साथ.
तू असते बोल.
विश्व तिरंगा झंडा ऊंचा रहे हमारा, विश्व तिरंगा झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा. झंडा तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. शान न इसकी जाने पाए, चाहे जान भले ही जाए, विश्व विजय करके दिखलाए, तब होए प्रण पूर्ण हमारा. विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती आम्हा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, कोरा मनगटे खेळती खेळ जीवघेणी. समुद्राच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिली ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
सुरू कर. मी अशी शपथ घेतो की हा राष्ट्रध्वज आणि तो ज्या जनतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे आणि त्या लोकशाही जनतांत्रिक गणराज्याशी मी एकनिष्ठ राहीन. जय हिंद. तीन को मीनारा लगाएंगे. स्वतंत्र दिनाचा, स्वतंत्र दिनाचा, स्वतंत्र दिनाचा. शहीद जवान, शहीद जवान, शहीद जवान. भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! गाडे लावा, गाडे लावा, गाडे लावा, गाडे लावा. जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान.
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी अभिमानाची लेणी.
प्रतीक आहे आणि त्या लोकशाही गणतांत्रिक गणराज्याशी मी एकनिष्ठ राहीन. जय हिंद. तीन को मीनारा लगाएंगे. स्वतंत्र दिनाचा, स्वतंत्र दिनाचा, स्वतंत्र दिनाचा. शहीद जवान, शहीद जवान, शहीद जवान. भारत माता की जय, भारत माता की भारत माता की गाडे लावो, गाडे लावो,
जय, जय. झाडे जगवा, झाडे जगवा, झाडे जगवा.
जय जवान,
जय किसान, जय विज्ञान, जय किसान, जय विज्ञान, जय किसान.
जय जवान, जय जवान,
प्रीत भाई, कंचे झाला नास मोठा होऊन काय व्हायचं तुला? डॉक्टर होतं काय? मीत बोलला बोलतो युट्यूबवर व्हायचं आहे तुला. धनुष, तुला मोठा होऊन काय व्हायचं आहे मग? क्रिकेटर व्हायचं आहे? हिटमॅन, हिटमॅन व्हायचं काय? Hitman pan. गेल्या वर्षी आणि ढोल भाजी वाजवले नाही धनुषनी. जा धनुष, चला ना ढोल वाजवला जा. अरे जा रे भाई. आणलाच नाही तो आवाज घोषणा बिषणा दे.
प्रॅक्टिसला गावाच्या पालावर.
अजून एकदा बोल बोल यो गाणी बोल, बोल गाणी बोल. अरे बोल. थांब थांब थांब, सोबत जाऊ थांब. अरे सोबत जाऊ थांब. प्रभात मिरची.
बँड वाजवू का?
आता प्रभात फेरी निघालेली आहे. आता जाऊ मठावर, जाऊ मठावर पण झेंडा फडकवत आहे. काय बोलतो? काय घालून आलाय? पोरा आली काय घोषणा देस म्हणजे पोरा वराटतील देशील काय? पोरा बघा फुल खुश आहेत. श्रेयस दादा आले बघा झेंडा बांधायला. अरे आवरे झोपले लोक आहे होतो काय? तुमचा हिटमॅन आला, हिटमॅन, हिटमॅन शाना बोलते. तनुज भाई आज टॉफी लेने जा रहे देखतो. हे विशाल आला देस. एक कॅन भागल का तुझा? दे.
Chocolate chocolate choco choco.
कौन सा वाला है भाई?
स्ट्रॉबेरी.
सुवा दादा कसा बरं ने? बोल.
स्वातंत्र्य दिनाचा.
आता पोचलो मठावर, तिथं आता झेंडा फडकतो बरोबर. काय बोलतो? ये पार्थी इकडे, पार्थी इकडे. ये बघ कसबी. अरे तू जोरान वरड आवाज नाही तुझा. काय काय करतेस? एवढे लेट काय? एवढे लेट झोपले लोक आहे, नाईट शिफ्ट लोक आहे.
आणि तो गणतांत्रिक गणराज्याचे प्रतीक आहे आणि त्या लोकशाही गणतांत्रिक गणराज्याशी मी एक निष्ठ राहील.
जय हिंद.
स्वतंत्र दिनाचा विजय असो. विजय असो. शहीद जवान अमर रहे. शहीद जवान अमर रहे. शहीद जवान अमर रहे. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. झाडे लावा. झाडे जगवा. झाडे लावा. झाडे जगवा. झाडे लावा. झाडे जगवा. जय जवान जय किसान जय विज्ञान. जय जवान जय किसान जय विज्ञान.
पुरी मोठ्या गॅजी अभ्यासान फुल मार्क.
कसला पेन आहे? लाल आहे का ब्लॅक आहे? या आहे.
काय माहिती, लिहून बघते ना. अरे लाल आहे.
लाल पेन आहे, सही करायला.
मग?
रोहित शर्मा झालं हो तू.
डोरी.
पाहिलं काय बोलतो, मोठा होऊन काय होतं तुला?
इंजिनियर.
इंजिनियर होत आहे. एक प्रयास इंजिनियर आहे. प्रयास बेमुट प्रयास आमच्या बेमुट प्रयास.
राज.
प्रयास बेमुट प्रयास नाही, पाहूच्या दुकानाजवळ आहे तो. मग इंजिनियर होता तुला यो बोलत होता, मग मीच बोलते बोलते मला युट्यूबवर आवाज आहे बोलतो. भात कधी चॉकलेट भेटली दाखव.
चार भेटले सुक्का.
दाखव एक दे म्हणा. धन्यवाद.
सात राष्ट्र को सलामी देंगे, सलामी दो. सात राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
अरे कधी चॉकलेट भरली किसन?
दोन दोन नाही घ्यायची. अरे पण दोन नाही, तो आला.
वर अरे कधी चॉकलेट घेतो?
जा, घेतला तरी जायचा पुढे एक एकच आहे. दोन गेली तुला बघ, बाबांनी फोन करा. पडत नाही तो.
अरे बाबा.
घे, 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 घे.
धनुष, अरे चॉकलेट डबल डबल येते यो, याला देऊ का? जा उद्या माझ्या ऍक्शनला वाटशी.
दे ना भाई. बघा चांगला मुलगा. 12,000 कधी चॉकलेट घेतली दाखव.
अजून एक मित्राला दिला मी.
बाप रे बाप, कार कार हातान कार. इकडे बघा बारकी पोरा घसरली. हे बघा. बाबा.
चापो चापो.
आज जाऊशील चॉकलेट अशी म्हणते. अरे तनेश.
हा दे इकडे, तोंडली माझ्या खिशात दे.
लक्षम घे परत. नाच नाच भाई. चॉकलेट कधी घेतली दाखव? चॉकलेट कधी घेतली? वाटते काय? अरे अरे अरे, घे घे. शाबास! नाता तुझ्या असो, तुझ्या असो. बाळू. राम रे बाबू राम. मानवी लागलो अशी मानवी. कसा कडक वाजवतो रे भाई, एक नंबर. कसा आवाज आहे.
I was in your mind, searching for lips, searching for truth. I couldn't let you go without a request or even a task.
public बघा आज फुल आहे गावातली. काय बाबू?
Don't let me never be alone again, alone again.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला बाय बाय, जय हिंद.